आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे वैजापूरचे प्रतिनिधी रामकृष्ण भवर यांनी दिलेल्या माहितीनुसार वैजापूर तालुक्यातील प्रसिद्ध उद्योजक, प्रहार जनशक्तीचे विभागीय प्रमुख जे.के. जाधव साहेब यांनी विशेष दौऱ्याप्रसंगी तालुक्यातील शिरसगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट देऊन पाहणी केली. 2015-16 साली जिल्हा परिषद बांधकाम विभागामार्फत 1 कोटी 20 लक्ष रुपये खर्च करून निवासी इमारतीचे बांधकाम करण्यात आलं. परंतु तब्बल 9 वर्ष उलटून देखील अद्यापपर्यंत आरोग्य अधिकारी व आरोग्य सेवक न मिळाल्याने सदरील इमारत जीर्ण होत आहे.
दादा, तुम्ही आज या शिरसगाव नगरीमध्ये आहात. या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक उपकेंद्र आहेत. गेल्या 7-8 वर्षापासून हे जीर्णावस्थेमध्ये आहेत. काय सांगाल याबद्दल? तुम्ही पाहणी केली स्वतः याबद्दल.
हे शिरसगाव उपकेंद्र आहे. या उपकेंद्राची इमारत 2016मध्ये बांधण्यात आली. पूर्ण इमारतीचं बांधकाम झालेलं आहे आणि 2016पासून तर आता 2024पर्यंत इथे कुठल्याही स्टाफची नेमणूक झालेली नाही. आरोग्य अधिकारी नाही, नर्सेस नाहीत, सपोर्टिंग स्टाफ नाही, काही इक्विपमेंट नाही, औषधं नाही, फक्त इमारत उभी आहे. आता मला हे या 2024मध्ये आपण आहोत. आपण म्हणतो मेरा भारत महान, मुख्यमंत्री म्हणतो महाराष्ट्र नंबर 1. हे काय हाल आहे खेड्यामध्ये. आता या गावामध्ये फक्त आरोग्य केंद्राचेच प्रश्न नाही, अनेक प्रश्न आहे. रस्ता नाही, ST इथं येत नाही, शाळेची गरज आहे नववी आणि दहाव्या वर्गाची, तो प्रश्न सुटलेला नाही आहे.
शाळा नाही.
पाण्याचा प्रश्न आहे. आता मातंग समाजामध्ये की मग पाण्याची टाकी आहे, त्या पाण्याच्या टाकीला बंद करून ठेवलं आहे, पाणी मिळत नाही, झाकण लावून ठेवलं आहे.
बेकार.
हे काय म्हणजे मला तर आश्चर्य वाटतं. आणि आपले नेते काय करतात, आमदार काय करतात, पंचायत समिती सदस्य काय करतात, ग्रामपंचायती सरपंच काय करतात? मी सगळं आंधळा कारभार आहे आणि कोट्यावधी रुपये खर्च होतात. तर तात्पर्य असं आहे की मेरा देश महान, मेरा महाराष्ट्र महान हे सगळं बोगस आहे. हे सगळे आपले नेते मंडळी जे आहे सगळे पैसे खातात. मला असं वाटतं इथे काही पैसे खाल्ले पण असतील इमारतीमध्ये, पण त्या विषयात मला जायचं नाही आहे. माझी शासनाला एवढी विनंती, मी आता डेप्युटी डायरेक्टरला बोलणार आहे, डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसरलाही बोलणार आहे. माझा आता नंबर नसल्यामुळे आणि वेळ कमी असल्यामुळे मी बोलू शकलो नाही. पण इथं मी 15 दिवस किंवा जास्तीत जास्त एक महिन्याच्या आत डॉक्टर आणि त्याचा स्टाफ काही मिळेल याविषयी मी तुम्हाला अगदी 100% खात्री करू शकतो.
आणि इतर ज्या समस्या आहेत आपण चर्चा केली त्या समस्यावर सुद्धा आम्ही मार्ग काढू. लहान लहान प्रश्न आहे, फार मोठे प्रश्न नाही आहेत. हे काय यासाठी कुठंतरी आमदार प्रश्न विचारायचा विधानसभेमध्ये त्याला निधी पाहिजे असं नाही. आता याची निधीची काय गरज आहे? गव्हर्नमेंटने स्टाफ नेमला आहे पुष्कळ. इथं मी प्रयत्न करतो डेप्युटी डायरेक्टर सांगून, डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसरला, किंवा मी मुंबईलासुद्धा फोन करतो, डायरेक्टर ऑफ हेल्थ सर्व्हिसेस. माझे संपर्क आहे सगळ्या ठिकाणी. आता मी अचानक आल्यामुळे मला संपर्क नाही करता आला, पण मी सगळ्या ठिकाणी हे करतो, संपर्क करतो. ST विषयी तुम्हाला बोललो मी, सुट्टीच्या दिवशी ST येत नाही, त्यांनी कबूल केलं आहे. ते धनवटे साहेब आपले मित्र आहे, डेप्युटी मॅनेजर, ते म्हणाले या शनिवारी तुम्हाला ST मिळेल, 100% मिळेल. नाही मिळाल तर तुम्हाला गाव बंद करून टाका, ठीक आहे ना.
दादा, 2015-16 साली ही बिल्डिंग निर्माण करण्यासाठी 1 कोटी 20 लक्ष रुपये खर्च झाले आणि सध्याची परिस्थिती आपण जर या बिल्डिंगची बघितली तर ही जीर्ण अवस्थेमध्ये आहे. हिचा कुठलाही वापर आजपर्यंत झालेला नाही आणि पंचक्रोशीतील जे गोरगरीब असतील त्यांना औषध उपचार असेल किंवा अन्य आरोग्यविषयी सेवा असतील त्या मिळालेल्या नाही. याबद्दल काय सांगाल?
आता असं आहे की जुन्या गोष्टीमध्ये जाण्यात काही अर्थ नाही आहे. उगीच पोस्टमार्टम करायचं, एका याला दाखवा त्याला दाखवा, त्याच्यात आपल्याला काही जायचं नाही आहे. आपण ही बिल्डिंग ताबडतोब सुरू करू, म्हणजे या बिल्डिंगमध्ये डॉक्टर आणि सपोर्टिंग स्टाफ ताबडतोब मिळेल याविषयी आपण प्रयत्न करू. मागच्या इतिहासामध्ये जाण्यात काही अर्थ नाही आहे. आणि सरकारी डॉक्टर वगैरे नाही आले तर तुम्ही मदत करा, आम्ही तुम्हाला खाजगी डॉक्टर, नर्स वगैरे सगळे नेमणूक करून देऊ. 15 दिवस वाट बघा फक्त, मग कोणाला तुम्हाला कोणी त्रास देणार नाही आहे, त्यांच्याविरुद्ध आपण पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करू, कोणी त्रास दिला तर. तर हे जे कामं आहेत, <clears throat> हे कामं बरेच कामं सांगितले मगाशी, ती सर्व कामं जी मला 100% तुम्ही कामं सांगितले, मी 80% तरी काम करेन. आता मोठ्या रस्त्याचं काम आहे, चोर वागलगाव शिरसगाव, डाग पिंपळगाव, इतके मोठ्या रस्त्याचं काम मी एकटी करू शकणार नाही, परंतु असे जे लहान मोठे कामं आपण मला सांगितले ते मी 100% आपल्याला करून दाखवेल.
ते शिरसगाव,
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.